मित्रांनो, मी मशीन घेऊन चाललो रिपेअरिंग करायला.
पाऊस जोरदार चालू आहे मित्रांनो, आणि या भर पाऊस मी मशीन घेऊन चाललो आहे रिपेरिंगला. आहे बघा, ही मशीन आहे आमची काजूची बेनावटीची मशीन आहे. ही मशीन मी घेऊन चाललो आहे बेनावटीला. आणि कुठे चाललो आहे? insuli ला. हा पत्रादेवी आहे ही. चला तर मग मित्रांनो, मी अर्ध्यावरती पोचलो आहे.
अर्ध्यावरती थांबलो कशासाठी? हे शूट करण्यासाठी, शूटिंग करण्यासाठी थांबलो आहे. बघा काय नजारा आहे. ही जी पावसात शेत शेती करतात इकडे, चालू आहे शेती. आणि हा बघा छोटासा पाण्याचा ओढा, काय मस्त वाटतं एकदम वातावरण. मित्रांनो, आपली मशीन काय रिपेअरिंग झाली नाही, ते सांगितलं हप्त्याभराने रिपेअरिंग होईल. नंतर मी परतलो घराकडे. त्यामध्ये एक हा रस्त्यावरचा सीन घेतला मी छोटासा, मस्त वाटतं एकदम, डोंगरावरचा सीन आहे हा.
मित्रांनो, काय पाऊस आहे आज, भरपूरच पाऊस लागतोय. एवढ्या पावसामध्ये मी गेलो आणि आलो, पण मस्तच एकदम वातावरण वाटतं पावसामध्ये, गावचं वातावरण. मित्रांनो, हे बघा डोंगर धुमतायत, म्हणजे डोंगरामधून धूर येतोय, म्हणजे याचा अर्थ असा आहे की पाऊस अजून लागणार. चला मित्रांनो, पोहोचलोय आपण आता घरी. पोहोचणार पाच मिनिटावरती घर आहे आपलं.